एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या प्रकल्पातील 23 आश्रमशाळेतील इयत्ता 10वी परीक्षेत उत्कृष्ट यश संपादन करणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ नुकताच पार पडला. या कार्यक्रमात शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गोगवे, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा येथील कुमारी प्राची कोंडिबा चोरगे या विद्यार्थिनीने 88.80% गुण मिळवून प्रकल्पात प्रथम क्रमांक मिळविला. 80%च्या पुढे गुण मिळवलेल्या शासकीय आश्रमशाळेतील 17 विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ आणि शालेय साहित्य प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई साहेब यांच्या हस्ते देऊन गौरव करण्यात आला. प्रकल्प अधिकारी श्री प्रदीप देसाई साहेब यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की आदिवासी विद्यार्थ्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर ही शैक्षणिक प्रगती साधली आहे, हे कौतुकास्पद आहे. हे यश इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल. या विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प कार्यालय आवश्यक ती सर्व मदत करण्यास तयार आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी सोनुल कोतवाल यांनी आपल्या मनोगतात सांगितले की विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून पुढील शिक्षणासाठी नवे ध्येय समोर ठेवण्यास प्रेरणा मिळाली आहे. यामध्ये शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा यांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, कर्मचारी यांचे योगदान आहे. रात्र अभ्यासिकेचा फायदा झाला, जादा तास शिक्षकांचे मार्गदर्शन यामुळे हे यश मिळाले आहे. याप्रसंगी श्रीमती विजया पंडुरे, लेखाधिकारी श्री राजेंद्र येळीकर, कार्यालय अधीक्षक श्रीमती सुजाता गायकवाड, शिक्षण विस्तार अधिकारी सुरेश दुर्गुडे, बाळासाहेब शिंदे, शिवशंकर पांचाळ, लिपिक टंकलेखक श्रीमती सविता शिंदे, श्रीमती मोनिका तेलोरे, कार्यालयातील इतर सर्व कर्मचारी तसेच आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व गुणवंत विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी सुरेश दुर्गुडे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षण विस्तार अधिकारी बाळासाहेब शिंदे यांनी केले. आभार प्रदर्शन शिक्षण विस्तार अधिकारी सुरेश दुर्गुडे यांनी मानले.
5 जून इयत्ता 10वीच्या मुलांचा या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आदरणीय प्रकल्प अधिकारी माननीय प्रदीप देसाई साहेब यांच्या निर्देशानुसार या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. सन 2024 व 25 या वर्षामध्ये ज्या आश्रमशाळेच्या म्हणजे 80%च्या पुढं मार्क्स मिळाले विद्यार्थ्यांना, त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. जवळजवळ आपले प्रकल्पातील 17 विद्यार्थी आहे की ज्यांना 80%च्या पुढं मार्क्स आहे. त्यामध्ये गोगवे शाळा आहे, बोरबेट आहे, चिखलगाव, त्याच्यानंतर वडेश्वर, तेरुंगण, कुरुंजी, खटकाळे, टोकावडे, पोते, आपली घोडेगाव इंग्लिश मिडियमची शाळा, पांगारी आणि राजपूर अशा या 17 विद्यार्थ्यांचा आज माननीय प्रकल्प अधिकारी साहेब देसाई साहेब, त्याच्यानंतर सहाय्यक प्रकल्प अधिकारी श्रीमती पंडुरे मॅडम, सहाय्यक प्रकल्प अधिकारी श्री कोतवाल साहेब, लेखाधिकारी साहेब, त्या OS madam, सर्व स्टाफच्या वतीने आज आपण या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत. आपल्या दृष्टीने, आपल्या प्रकल्पाच्या दृष्टीने, आपल्या शाळेच्या दृष्टीने आणि विद्यार्थी व पालकांच्या हा आयुष्यातील एक महत्त्वाचा क्षण आहे. यानंतर तुमचं लाईफ पुढं 11वीला तुम्ही नवीन ठिकाणी प्रवेश घेणार आहात, म्हणजे हा आणि 10वीला तुम्ही वर्षभर जी मेहनत केली, जो अभ्यास केला, त्याचं फळ तुम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि या मिळालेल्या यशाबद्दलचा विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी आपण सर्वजण आज या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.
इयत्ता 10वीमध्ये जे गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांचा आज आपण या ठिकाणी छोटासा एक सत्कार,
त्यांच्या आई वडिलांचा पण.
हां, मुलं आणि त्यांचे जे पालक आले त्या सर्वांचा आपण या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाच्या वतीनं, माननीय प्रकल्प अधिकारी यांच्या वतीनं, तसेच कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी या कार्यालयाच्या वतीनं सर्वांचा आपण या ठिकाणी छोटासा सन्मान आयोजित केलेला आहे. नंतर आपला जे आपण यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत मी म्हटलं तर आपले जे टॉपर मुलं आहे यांचा राज्यस्तरावर पण जे टॉपर बसतील त्यांचा सन्मान होणार आहे. त्याच्यानंतर अपर आयुक्त कार्यालय ठाणे इथून पण सन्मान होणार आहे.
बक्षीस मिळणार आहे त्यांना.
त्याच्यानंतर हां, बक्षीस पण मिळणार आहे, CGR मी आणलेला आहे.
बक्षीस पण मिळणार आहे त्यांना.
त्याच्यानंतर प्रकल्प स्तरावर पुन्हा एकदा आपला पहिले 3 मुलं आणि पहिले 3 मुली म्हणजे बक्षीस स्वरूपात हा सन्मान होणार आहे. त्याच्यानंतर तुमचा शाळेवरती सुद्धा पुन्हा सन्मान होणार आहे. म्हणजे तुम्ही सगळे खुश दिसतात, आनंदी दिसतात. तर आता कसं आहे, स्पर्धेचे युग आहे. जसं घनदाट जंगलामध्ये जी वृक्ष असतात, झाडं असतात बघा, ते त्यांच्यामध्ये स्पर्धा असतात. ती झाडं खूप उंच उंच दिसतात बघा, तुम्ही पाहिलं असेल जंगलामध्ये. ही उंच का होतात? तर प्रत्येकाला सूर्यप्रकाश मिळावा म्हणून ते प्रत्येक उंची वाढते बघा त्याची, आणि जी मग झाडं लहान असतात ती खालीच राहतात. तसे तुम्ही स्पर्धेच्या युगात आहात. तुम्हाला आपल्या या युगामध्ये हे आपले जे काही आता तुम्ही दहावीतून पुढे जाणार, इथं अनेक स्पर्धा आहेत तुम्हाला या जगामध्ये. या स्पर्धेमध्ये तुम्हाला टिकायचं आहे. जशी झाडं उंच झाली ती पुढे उंच झाले तसं तुम्ही सुद्धा या युगामध्ये मोठं व्हायचं आहे. कीर्तिवंत, यशवंत, गुणवंत असं तुम्ही मान मिळवायचं आहे. तर आज या ठिकाणी आपण जो छोटासा सन्मान आयोजित केलेला आहे याचा आपण सगळ्यांनी स्वीकार करायचा थोड्या वेळात. त्या अगोदर प्रकल्पाधिकारी देसाई साहेब तुम्हाला मार्गदर्शन करतील.
तुम्ही सगळ्यांनी इथं सत्कार केला, एवढं प्रोत्साहन दिलं त्याबद्दल धन्यवाद.
सगळ्यात जास्त क्रेडिट जातं ते माझ्या शाळेतल्या शिक्षकांना. त्यांनी खूप सपोर्ट केला. आमची शाळे म्हणजे इमारत पण नव्हती आमच्या शाळेला, तिथं परिस्थिती पण चांगली नव्हती, पण आता इमारत पण झाली आहे. माझ्या वडिलांना, माझ्या फॅमिलीला पण ते क्रेडिट जातं. आणि स्टार्टिंगला काय दहावी म्हणजे हलक्यातच घेतली होती, अभ्यास वगैरे काहीच नव्हता, बरोबर मजा मस्ती आणि खूप खोडकर होते मी. तर सगळे शिक्षक नावं ठेवायचे, पण एंडिंगला खूप मेहनत घेतली तरी 3% कमीच पडले, 87 आहेत, 90 तरी अपेक्षित होते पण नाही पडले. मेहनत कधी धोका नाही देत ते म्हणतात खरंय, प्रयत्न करत राहिलं पाहिजे. Thank you.
एकदम दुर्गम भागात असून पण आमच्या शाळेत पहिल्यांदा मी तर नववीत तर काय एवढं काय, नववीपर्यंत मी असंच म्हणजे मजा मस्ती करत आलो. नंतर ना दहावीत म्हटलं की आपल्याला चांगले गुण पाडायचे, काहीतरी करायचे आहे. तर मी सुरुवातीपासून अभ्यास केला. सकाळी 5 वाजता उठायचो. नंतर ना मग तरी पण नंतर ना परत आमची जी दिवाळी सुट्टी लागली तिथं परत थोडंसं रुटीन बिघडलं. नंतर ना परत आम्ही थोडा थोडा कार्यक्रम होत गेले, त्यातने थोडंसं असं वेळ घेत गेला. पण नंतर ना मग एंडिंगला परत ती स्टार्टिंग केली आणि इथपर्यंत पोचलो. जर मेहनत केली नसती तर एवढं झालंच नसतं. तर इथं मला खूप आनंद झाला आहे. जर माझी मम्मी असती तर तिला बी खूप आनंद झाला असता. मला वडील नाही आहेत, तरी पण आता जे ॲडमिशन घेतले मी त्या ॲडमिशनमध्ये मला खूप त्रास झाला. म्हणजे मला सातारला घ्यायचं होतं, पण माझी जी हालत आहे ती बघून मी मेढ्याला गेलो आणि नंतर ना आता पण मला येऊन जाऊनच करायला लागतं हे सगळं. तरी पण इथून पुढचा माझा प्रवास एकदम कठीणपणे जाईल. त्यामुळे सगळ्यांचं thank you. आणि मला बोलण्याबद्दल तुम्ही जी संधी दिली त्यांचं thank you sir.
एका राजाला सांगितलं तू जिंकशील आणि दुसऱ्या राजाला सांगितलं तू जिंकू शकत नाही.
हं.
मग ज्या राजाला त्यानं सांगितले की तू जिंकणार आहे तो आपला निवांत निश्चिंत राहिला. पण ज्याला सांगितलं होतं ना तो विचार करू लागला, मला आता मी हरणार आहे, मला पुढे प्रयत्न करायला लागला.
बरं.
त्यानं कष्ट केले, त्यानं योजना आखल्या, राबवल्या, विचारविनिमय केले, धोरणं आखली आणि तो जे निश्चिंत होता तो कालांतराने काय काळ लोटला आणि तो पराभूत झाला याच्यामध्ये. पण जो प्रयत्नशील होता ना तो नक्कीच त्यावेळी विजय झाला आणि त्या शब्दाचा प्रभाव तो त्याच्या उमटल्यामुळं तो पुढं पण एकदम म्हणजे उत्तम राजा म्हणून तो कार्यरत राहिला.
बरोबर, बरोबर.
असं.
अशोक दादांनी अतिशय जबरदस्त गोष्ट सांगितली. तृप्ती कुठे आहे? तृप्ती यातली ना एकदम वडिलांचा खरंच तुला म्हणजे चांगलं गायडन्स आहे 100%.
आणि पोरांच्या जे प्रॉब्लेम शिक्षणाचं, पालकांच्या अडचण, तसेच पुढं कोणत्या परिस्थितीला सामोरे जायचे याच्यावर विचार विनिमय करून एक उत्तम नियोजन म्हणून असा कार्यक्रम हा आहे. आणि तसं पाहिलं तर आश्रमशाळा तेरुगण, खेडेगाव, दुर्गम भाग.
दुर्गम दुर्गम भाग.
आणि माझ्या मुलीच्या बाबतीत सांगायचं झालं तर ती म्हणजे जरा आजार म्हणजे तिला चक्कर यायचा प्रॉब्लेम होता.
बर बर.
ती इकडे माझ्या बंदुकच शिक्षणासाठी होती. आणि नंतर मी म्हणलं जरा तिथं जरा हे चक्करचा प्रॉब्लेम आहे ना, मग त्याला मी तिकडे जवळच ठेवली माझ्या शेजारचीच गावात.
ते रूममधल्या घराजवळ.
म्हणजे जेणेकरून आपलं पण लक्ष राहील.
बरोबर. आता आहे व्यवस्थित त्यांची तब्येत?
नाही, आता व्यवस्थित. आता त्याच्यानंतर कालांतर हळूहळू तो आजार बरा होत गेला.
नाही. कमी झालं.
आता तो आणि अभ्यासाच्या बाबतीत सांगायचं झालं तर ती म्हणायची, पप्पा तुम्ही काळजी करू नका, मी नक्कीच चांगले टक्के पाडीन. कॉन्फिडन्स असायचा, पण मी म्हणायचो कॉन्फिडन्स ठीक आहे, पण वर कॉन्फिडन्स नको जाऊ.
बरोबर.
मी तिला सारखं म्हणायचं काही काही वर कॉन्फिडन्स पण घातक असतो. ते म्हणायचे काळजी करू नका. आणि अभ्यासाच्या बाबतीत म्हणायची असं काय ठराविक टाईम नाही, सकाळीच करायचं असं काय नाही. तिला वाटेल तेव्हा, पण ती त्या ज्या टायमाला असं अभ्यास करायची ना त्या टायमाला ती पूर्ण त्याच्यात लक्ष द्यायची. संध्याकाळची किंवा दुपारची पण ते अभ्यास करायची, असं काही फिक्स टाईम नव्हता. पण तिला वाटायचं बाप्पा मला माझं मुळे ह्यात मी अभ्यास करते, मला डिस्टर्ब करू नका. पण मी त्या वेळेला मी तिला काहीच बोलायचं नाही, तुझ्या पद्धतीनं तुला जसं वाटतं ना पण अभ्यास कर, आणि ती करीत राहिली. तसं सांगायचं झालं तसं म्हणजे बघ आता दोन राजे होते आणि त्यांनी एका संताकडे गेले. ते काय म्हणले, आम्ही
अभिनंदन. ज्यांना ज्यांना चांगले मार्क पडलेले त्या विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनीचं आणि त्यांच्या पालकांचं पण, कारण तुमचं फार मोठं श्रेय आहे. आमच्या मुख्याध्यापकांचं पण, जेवढे आहेत ते मुख्याध्यापक आणि शिक्षक ह्या सगळ्यांचंच. आता सरांनी सांगितलं तसं स्पर्धेचं युग आहे, प्रत्येकालाच यशस्वी व्हायचं आहे, पुढे जायचं आहे. पण कॉम्पिटिशन प्रचंड वाढले, त्यामुळे पहिला नंबर फक्त एकच असतो, बरोबर ना? पहिल्या नंबरची मुलगी एकच आहे, तिथं 2 नंबर डिवाइड होत नसतोय. एक्सेप्शनल केसेसमध्ये सेम मार्क पडले तर, नाहीतर पहिला, दुसरा, तिसरा डिवाइड होत नाही. त्यामुळे सगळ्यांनाच रेस लागलेली आहे. सीईटीची ज्यावेळेला मार्क बघतोय त्यावेळेला 100 पैकी 100 पडलेली हजारो मुलं आहेत. भविष्यात अजून तुम्हाला प्रचंड स्पर्धा आहे, परंतु तुम्ही आयुष्याचा एक टप्पा यशस्वीपणे पार केलेला आहे. आपलं जे आयुष्य आहे घडवायचं आहे, त्या आयुष्याचा पहिली पायरी किंवा पहिला टप्पा म्हणजे 10वीचं वर्ष. प्रत्येकाचं काहीतरी स्वप्न असतं की मला मोठेपणी काहीतरी व्हायचं आहे, मोठेपणी डॉक्टर, इंजिनियर, पोलीस काही ना काहीतरी होण्याचं स्वप्न असते. आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी पहिली पायरी म्हणजे 10वीची. 10वीनंतर मग 12वी आहे, मग तुम्ही मास्टर डिग्री कराल, ग्रॅज्युएशन व्हाल, मास्टर डिग्री कराल, मग तुमचं करिअरचे पाथ फिक्स होतील. परंतु तुम्हाला ह्या गोष्टी आताच ठरवाव्या लागतील की आपल्याला काय व्हायचं आहे. आता तुम्हाला सगळ्यांना चांगले वाटले, 80+ सगळे आपण घेतले यावेळेला, 80%च्या पुढे पडलेली मुलं.
परंतु हाच टेम्पो तुम्हाला टिकवायला लागणार आहे. हा एक टप्पा होता, इथंपर्यंत थांबून चालणार नाही. आज सत्कार करण्याचं काय आमचं प्रायोजन असेल तर तुम्हाला प्रोत्साहन देणं हा आमचा उद्देश आहे. शासनाच्या वतीनं आता शासन निर्णय निघालेला आहे आणि जसं प्रकल्प कार्यालय करते तसं अपर आयुक्त कार्यालय असेल, आयुक्त कार्यालय असेल, त्यांच्या मार्फत तुम्हाला, आणि ते पण त्यांना बक्षीस आहेत, आर्थिक स्वरूपात आहेत, 2000, 5000, 10,000, बरोबर ना?
10,000, 7,000, 5,000.
10,000, 7,000, 5,000 या स्वरूपाची बक्षीस आहेत.
5,000.
राज्यस्तरावरची तर जो राज्यस्तरावरती पहिला असेल त्याला 30,000चा आहे, 25,000, 20,000, 15,000, 10,000 हे राज्यस्तरावरचं आहे. आणि विभाग स्तरावरचे पण आहेत, ते 25,000, 15,000 आणि 10,000. म्हणजे हे ह्या गोष्टी कशासाठी केलेल्या आहेत? हे प्रोत्साहन तुमच्यासाठी प्रोत्साहन आहे, इन्स्पिरेशन आहे तुम्हाला की अजून तुम्हाला पुढे उडी मारायची आहे. आता मी सुरुवातीच्या पहिल्या 2-3 मुलांनाच विचारलं, 17 पैकी आता उपस्थित 9च आहेत आणि त्यातल्या 2-3 जणांना विचारलं की तुम्हाला भविष्यात पुढे काय करायचं आहे. सगळेजण ब्लँक आहे आता पूर्ण, बरोबर ना? तुला माहित नाही नेमकं कसं करायचं आहे, काय करायचं आहे. आपल्याला जनरली माहिती आहे फील्ड आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, बरोबर ना? ह्या तीनच फील्ड माहिती आहेत आणि ह्या तीन फील्डच्या माध्यमातून मग खिडक्या आहेत, आपल्या करिअरचे दरवाजे आहेत, त्यातून तुम्हाला जायचं आहे. परंतु कसा ॲक्सेस आहे अजून तुम्हाला बाळांनो माहीत नाही. यासाठी आम्ही प्रत्येक शाळांमध्ये सांगितलं होतं की आपल्या मुलांना करिअर गायडन्सचे थोडं सेशन्स अरेंज करा, कारण आज मुलांना एवढे छान मार्क पडून त्यांना अजून पुढं कसं आहे माहीत नाही. इंजिनिअरिंग करायचं तर काय, आर्ट्स घेऊन आपण इंजिनिअरिंग करणार आहे का? नाही, आपल्याला सायन्स घ्यायला लागेल. 11वी 12वी सायन्स, 12वीचा अभ्यास आता महत्त्वाचा राहिलेला नाही, सीईटीचा अभ्यास महत्त्वाचा आहे. डॉक्टर व्हायचं असेल तर नीटचा अभ्यास आपल्याला महत्त्वाचा आहे. 12वीला तुम्हाला 70% पडली तरी हरकत नाही, उलटं सांगतो तुम्हाला आता मी. आता तो थोडक्यात तुझंच पहिला उदाहरण घेऊ. प्राचीला आता 88.80 मार्क पडलेले आहेत. 12वीला तुला 70% पडले तरी मला काही प्रॉब्लेम नाही, परंतु सीईटीला तुला 100 पैकी 100 काढायचे. आज मुलांची मानसिकता अशी आहे की ते कॉलेजला जायला बघत नाहीत. ते काय करतात माहितीये? अकॅडमीमध्ये ऍडमिशन घेतात. म्हणजे कुठं कॉलेजला जाऊन मित्र मैत्रिणींच्यात वेळ जाणार, येण्या जाण्यात वेळ जाणार, अशापेक्षा एका अकॅडमीमध्ये प्रवेश घ्यायचा आणि फुल फ्लेजमध्ये अभ्यास करायचा तो सीईटीचा. कारण त्यांचं टार्गेट एक असते, एकतर इंजिनियर व्हायचं, मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, सिव्हिल असेल, आणि इंजिनिअरिंगसाठी अभ्यास जो करायचा तो 11वीपासूनच करायचा. जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं नाही, मेडिकल करायचं तर नीटची एक्झाम आहे. 11वी 12वी सायन्सचा अभ्यास साईड बाय साईड करायचा आहे. 70-75 मार्क पडले तरी मिनिमम क्वालिफाईंगचे प्रश्न नाही. जो 11वी 12वीचा अभ्यास आणि वेळ आहे ना तो फक्त नीटचाच करायचा आहे. हे जी टॉपची मुलं आहेत हे अशा पद्धतीने स्ट्रॅटेजी करतात. आपण आश्रमशाळांमध्ये शिकलेली मुलं आहेत, बरोबर ना? आणि सगळ्या आश्रमशाळा आपल्या दुर्गम भागात आहेत. शहरातल्या मुलांची स्पर्धा प्रचंड वेगाने आहे. आपण जो विचार करतोय त्याच्यापेक्षा 10 पट वेगाने पुढचा विचार करतात. परंतु शहरातल्या मुलांच्या पेक्षा आपण सगळे पुढे काय, आपण जास्त डायव्हर्ट झालेलो नाही आहे, आपल्या डोक्यात जास्त काय भुगा भरलेला नाहीये. आपण एकाच दिशेने जातोय, आपण हार्डवर्क करतोय, आपण कठोर परिश्रम घेऊन यश काढतोय. हे तुमच्या सगळ्यांच्या 80% मला दिसून येते. म्हणून तुम्हा सगळ्यांना एक तर बोलवण्याचं औचित्य एक आहे की तुम्हा सगळ्यांना करिअरसाठी पुढच्या टप्प्यात नेणे.
आता जिथं आमच्या शाळा 10वी नंतर 11वी 12वी ती मुलं आमच्याकडे येतील. आमची ट्रायबलची मुलं आपल्या इथल्या आश्रमशाळा आपोआप येऊन जातील. परंतु जिथं 10वीच्या नंतर स्टॉप झालेला आहे, उदाहरणार्थ गोगवेसारखी शाळा 10वी नंतर पुढे काहीच नाही, तिथं थोडीशी अडचण येऊन जाईल. इव्हन कुरुंजी पांगारीच्या पण आपल्या शाळा असतील तर त्या 10वीपर्यंतच्या शाळा आहे. इंग्लिश मिडियमची शाळा आपली 10वीपर्यंतची आहे. मग तुम्हाला तिथं दुसरीकडे जाण्यासाठी स्कोप बघायला लागेल. आता माझ्या माहितीनुसार 11वीचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत. घेतलीत आपण का नाही?
पोरांनो बोला, एवढे सर एवढे तुमच्या पुढे बोलतात. तुम्हाला शाळा शिकायची आहे ना, तुम्ही गप का बरं पोरीनो?
नाही नाही, असं असं.
हा, तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे.
आणि आताच्या काळात जसं या ताई बोलतायत, आपल्या राष्ट्रपती पण देशाच्या कोण आहेत?
तुम्हाला शाळा शिकायची नाही का?
एक महिलाच आहे. महिलांचा राजा आहे. मेरिटमध्ये आज सगळ्यात पहिला कोण आहे स्टेटमध्ये? मुलीच आहे. त्यामुळे माझी पालकांना विनंती राहील की आपल्या मुलींना चांगलं घडवायचं आहे. नाहीतर काय ग्रॅज्युएशन केलं, लग्न लावलं, संपला विषय, असं काही करू नका. मुलींना चांगला स्कोप द्या. शासनाच्या भरपूर योजना आहेत. आपला आदिवासी विकास विभाग आहे, परंतु त्याचबरोबर गव्हर्नमेंटचा जो मेन कोर आपण म्हणतोय तो पण वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला स्कॉलरशिपच्या भरपूर योजना आहेत. आता बरेच जण सांगू शकतात की आमची आर्थिक परिस्थिती कदाचित अडचणीची वगैरे आहे, बरोबर आहे, की आपण पुढच्या शिक्षणासाठी आपण खर्च करू शकत नाही. परंतु आता गव्हर्नमेंटनं सर्व मुलींसाठी शिक्षण माफ केलेलं आहे. मुलांच्यासाठी पण आर्थिकदृष्ट्या वीक असेल तर आपण EBC form भरून पुढे पुढे आपण जात असतो.
हे देत असेल तर यांनी प्रोत्साहन घेतलं पाहिजे. आता आमचे सर, आमचे नारेकर सर खूप श्रम घेतात. आपल्या गोगवे गावी काय आहे एवढी म्हणजे अशी म्हणण्यासारखी काहीच नाही ना सोय. आणि त्यात आम्ही ओपन मधनं लागलो, त्यामुळं प्राचीच <laughs> त्या पुढचं काय ती बोलते की मी घोडेगावला पण मम्मी राहील म्हणून.
अरे बाप,
म्हणजे हा ती म्हणजे तशी आहे. आता ती थोडीशी एक हे झाले, पण तिची अभ्यास करण्याची पद्धत सर आहे ना खूप वेगळी, खूप वेगळी. म्हणजे अभिमानाने तिच्या अभ्यासाचं सांगायचं झालं तर ती जेवत नाही. पप्पा तिचे चारतात तिला, ती जेवत नाही. मग तुम्ही ती बाळ तुला काही करून खा.
बाप,
2 मिनिटं जर दहावीला टीव्ही लावली तर तिचा एखादाच आवाज टाकणार, मम्मी टीव्ही बंद करतेस की मी बाहेर जाऊन अभ्यास करू. म्हणजे तिच्या अभ्यासाची एकदम खूप अशी सुंदर अभ्यास. तिला म्हणजे अभ्यास कर म्हणू नको बोलायला लागतं.
अरे बाप,
कुठलाच मी असं पाल्य बघितलं नाही की आपण फक्त हे बाबा उठ अभ्यास कर उठ.
हा.
मी तिला म्हणते बाळा तू अभ्यास ठेव आणि जेव.
हा हा
अशी तिची अभ्यास करण्याची एकदम खूप म्हणजे चांगला अभ्यास करते ती.
हा
आता आम्ही वायशीला तिचं कॉलेजला ऍडमिशन केलं 11वीला,
हा
ओके,
कारण तिथं कसं आपलं तिला आता आहे की ती खूप हुशार आहे, पण आपली जरी प्रगती आर्थिक कमी असली तरी आमच्या मुलांनी सांगितले सरांनी काही लागेल ते आम्ही प्राचीचा खर्च करणार, कारण तिने एवढी छान टक्केवारी पाडली, तिला आम्ही शिकवणार.
बरोबर
ते इंजिनिअरिंगचं चाललंय, ती थोडीशी लाजते आता, पण मी तिला सांगितलंय बेटा तू इंजिनियर बन, मी तुझ्या पाठीशी खंबीर आहे.
बरोबर, हां हां,
तिचे पप्पा पण तसेच बनतात, तर त्यामुळे तिला आम्ही शिकवणारच, तिचं ते काही हे नाही.
गुड, छान.
ते आता वायशीला आम्ही ऍडमिशन तिचं केले साताऱ्यामध्ये, कारण बाकी राहायची वगैरे हॉस्टेलची सोय तिला मुंबईचं आहे की मुंबईला आमची सोय आहे, सर्व कॉलेज आहे, पण ती जात नाही, ती कुठे राहिली नाही ना, त्याच्यामुळे तिला थोडंफार मुंबईला नाही जमत असं.
साताऱ्यामध्ये. हां हां, नशीबवान आहे, तुम्हाला चांगली मुलगी मिळाली खरंच.
<laughs> हो, खरंच खरंच खरंच.
अभ्यासू आहे नाही कसं मुलं मुली बरंच डायव्हर्ट होतात. दहावीची मी आमच्या शाळांमध्ये बरेच विषय बघितलेले आहेत. पण तुमची मुलगी एकांगी की अभ्यास की अभ्यास म्हणता येईल, तिला करिअर डोक्यात एकच आहे की भविष्य घडवलं पाहिजे.
हा, त्यामुळे ते अभ्यास आहे की अभ्यास, हा भविष्य घडवणं ह्याच्यावरती हा खूप अभ्यास आहे. बाकी सर्व आलेल्या सर्व गावचे शिक्षक, मुख्याध्यापक आणि सर्व विद्यार्थी यांनी अशी सरांची घ्या तुमच्या ह्याने आहे. आमच्या मनीषला पण, मनीष आदिवासीमध्येच आहे इथं, कोळीमध्ये आहे, महादेव कोळीमध्ये, तर त्याचं तेवढं करून द्या.
बरोबर बरोबर. होय होय. मनीष आणि अथर्व
हा, अथर्व मनीष ते दोन्ही पण मुलं.
दोघं पण.
आता अथर्वचं चाललंय वायशीला घेतोय म्हणून. हा, पण ते मला इथं उभं राहून
मनीष म्हणजे कोण आपला तो
मनीष मनीष tribal
दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार.
ज्याने मेढ्याला ऑलरेडी
माझा दोनच नाही म्हणून तर त्याला आपण सर्टिफिकेट करायचं आहे. तेच म्हणतोय, त्याला बोलू आपण व्यवस्थित, किंवा जर वाटलं तर त्याला आपल्याला पुण्याला पण शिफ्ट करता येते का बघू आपण.
पुण्याला करता येईल, कराडला करता येईल.
पुण्याला पण करता येतं.
एवढी आपल्याला चांगले आई बाप भेटले, आता असं बाप भेटले आणि हे आपल्याला मार्गदर्शन करतात. तुम्ही बोलायला सुद्धा घाबरतात. तुम्ही एवढ्या पुढं जायचे तुमच्यासारख्या आमच्यासारख्या. आता त्या मावशी बोलल्या किती चांगल्या बोलल्या की नाही. आता माझ्यासारखी एक छोटीशी कार्यकर्ती या भागामध्ये मी काम करते, एक महिला म्हणून काम करते. महिला अन्याय झाला, अत्याचार झाला तर तिथे धावून जाते, बचत गटाचं काम करते आणि अशा चांगल्या अधिकाऱ्यांना सहकार्य भाव म्हणून त्यांना पाठीशी घेते. का घेते? ते चांगलं काम करतात म्हणून त्यांना पाठीशी घेते. आणि महाराष्ट्रात कुठं पण असू दे, मग आदिवासी भाग असो, जुन्नर असो, खेड असो, तुमच्या महिलांच्या कमिटीवर पण मी काम करते. नेहमी आपल्या आदिवासी भागाच्या कमिटी होते त्यावेळेस मी महिलांच्या तपासण्या करायला, मुलींच्या तपासण्या करायला मला त्या कमिटीवर घेतलं होतं. पण आपल्या मुलींनी चांगलं राहावा, चांगलं शिकावा, चांगलं मार्गदर्शन करावं. आता अशासारखे अधिकारी आपल्याला एवढं जीव तोडून सांगतात. तुम्ही आता त्या बिचाऱ्याला वडील नाही, त्याला सांगलं का मी तुला दत्तक घेतो, म्हणजे किती त्यांचं जाडीचं आहे का नाही. त्यांना पण मुलं बाळ आहेत, पण ते आपल्यासाठी करतात. म्हणून आपण आपलं नाव राहावा किंवा आपल्या आईवडिलांचं नाव राहावा, तालुक्याचं नाव राहावा. एक महिला म्हणून चांगलं काम करा. दोन गावचं नाव करते महिला. आता काही आईवडिलांना वाटतं की मला मुलगाच पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी मी जाते फिरते, पण तो मुलगा काय करतो, दारू प्यायला पैसे नसलं तर बापाला लाथाने मारतो, आईला लाथाने मारतो. तशी मुलगी मारते का? नाही मारत. म्हणून मुलीने चांगलं शिकलं पाहिजे, चांगलं मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे, बोललं पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे समाजामध्ये. की पैसा आहे म्हणून काम करायचं असं नाही आहे ना, समाजाचं काम करायचं. साहेबांनी सांगलं तुम्ही सरकारी नोकऱ्या करा, तुम्ही अमकं करा, तुम्ही चांगलं शिका. कशासाठी शिका ते तळमळून सांगता. तुम्ही आता गेलं का विसरून जाल, विसरायचं नाही, त्याचं ध्यान ठेवायचं.
म्हणून आमच्याकडे एक मुलगी आहे, जवळ डोंगरात राहते, 7 किलोमीटर चालत येते. तिचा 12वीला पहिला नंबर आलाय. 12वीमध्ये पहिला नंबर आला. आई वडील मोलाचं काम करतात. तिचा पहिला नंबर का आला तर तिला ती आठवण राहिली ना की माझे आई वडील मी आणणार आहे दाखवायला, इतकी गरीब परिस्थिती आहे त्यांची. पण ती दिदी ना तिला वसतिगृह नाही भेटलं, पण ती तिथून चालत 6 किलोमीटर वर गडदे राहते. कोणाला तरी माहिती असेल गडदे, त्या गडदेच्या तिथं राहते खाल्या बाजूला जळकेवाडी म्हणून. तिथून ती माझ्या मुलगी चालत ती डोंगरातून आणि 12वीला पहिला नंबर आहे अख्ख्या कॉलेजमध्ये चिनवलीच्या. म्हणजे किती बरं वाटलं की नाही? मग असं सगळ्यांनी करावा. साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांना चांगलं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.